नमस्कार, Namratas kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया मस्त अशी गार अशी थंडाई. उन्हाळा पण आहे आणि होळी पण येत आहे, तर तुम्ही कधीही बनवून पिऊ शकता. त्यासाठी इथे मी घेतलेले आहे सर्व साहित्य दोन दोन टेबलस्पून खसखस, पिस्ता, मगज, कच्ची बडीसोप, बदाम आणि तीन ते चार वेलची. आता हे दोन तास मी भिजत ठेवलेले पाण्यात आणि आता ह्याला आपण मिक्सरमध्ये घेऊन पाणी घालून ह्याची मऊ अशी सॉफ्ट पेस्ट तयार करून घेऊया. हे बघा, छान अशी एवढी मी सॉफ्ट केलेली आहे पेस्ट. आता इथे मी कढईत अर्धा लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे. गॅस स्लोवर आहे. आता इथे एका वाटीत मी दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ह्याच्यात आपण दूध घालूया आणि ह्याची एक स्लरी तयार करून घेऊया. हे सर्व आपण असे चांगलं स्पूननी मिक्स करून घेऊया. सर्व गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. दूध उकळलेलं आहे, त्याच्यात मी चार टेबलस्पून साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर घालू शकता. आणि आपण जी कस्टर्डची स्लरी तयार केली ती ह्याच्यात सर्व घालायची आहे. ह्याला थोडं मिक्स करूया, नाहीतर सगळं खाली चिटकून जाईल. आता ह्याच्यातच आपल्याला घालायचं आहे आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती. आता तुम्ही पेस्ट किती दूध घेतले त्याच्यावर अवलंबून आहे. मी अर्धा लिटर दुधासाठी दोन टेबलस्पून पेस्ट घातलेली आहे. हे सर्व मिक्स करूया आणि ह्याला आपल्याला थोडंसं ड्रायफ्रूट घालायचे आहे. आणि गॅस आता आपण एक उकळी देऊन बंद करूया आणि हे दूध थंड करून घेऊया व गार व्हायसाठी ह्याच्यात बर्फ टाकूया. आपल्याला पाणी घालायची बिलकुल गरज नाही आहे, कारण बर्फ घातल्याने ते थोडंसं पातळ होईलच. आता मस्त बघा आपलं थंडगार थंडाई तयार झाली आहे. तुम्ही उन्हाळ्यात अवश्य बनवून पिऊन बघा आणि होळीतही तुम्ही प्या व घरच्यांना व मित्रांना मंडळींनाही पाजा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.